कुडाळहून पणजीकडे जाणारी एसटी बस शुक्रवारी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास इन्सुली घाटीत अपघातग्रस्त झाली. बसचे अचानक ब्रेक निकामी झाल्याने चालकाने प्रसंगावधान दाखवत बसला डोंगराच्या दिशेने वळवत दरडीवर चढवली. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. या अपघातात चालक व वाहकासह बसमधील सुमारे 32 प्रवासी जखमी झाले. त्यांना उपचारासाठी सावंतवाडी येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. जखमीमध्ये वृद्ध तसेच महिला, शालेय विद्यार्थी व लहान मुलांचाही समावेश होता. या अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. तसेच स्थानिक ग्रामस्थांनी मदत कार्यात सक्रिय सहभाग घेतला. जखमी प्रवाशांना तातडीने रुग्णालयात हलवण्यात आले. उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार अपघातात अनेक प्रवाशांच्या हात, डोके आणि पायाला दुखापत झाली. मात्र सुदैवाने कोणतीही गंभीर दुखापत झाली नाही. अपघाताची माहिती मिळताच सावंतवाडीचे प्रांताधिकारी हेमंत निकम यांनी तातडीने उपजिल्हा रुग्णालयाला भेट देत जखमींची विचारपूस केली आणि वाहकाकडून घटनेची माहिती घेतली. सामाजिक बांधिलकी व युवा रक्तदाता संघटनेच्या कार्यकर्त्यांनी रुग्णालयात जखमींना मदत कार्यात सहभाग घेतली. कुडाळ पणजी ही एसटी बस इन्सुली घाटीतून खाली जात असताना गाडीचे ब्रेक निकामी झाल्याचे बस चालक सचिन धुळे यांच्या लक्षात आले. गाडीचा ताबा राखता येत नसल्याने तसेच एका बाजूला खोल दरी असल्याने चालकाने समयसूचकता व प्रसंगावधान राखून एसटी बस दरडीच्या बाजूने वळवली. यामुळे फार मोठा अनर्थ टळला. एसटीचा अपघात होताच आजूबाजूच्या लोकांनी तसेच रस्त्यावरून जाणाऱ्या वाहन चालकांनी बसच्या दिशेने धाव घेतली. त्यांनी जखमींना गाडीतून बाहेर काढत उपचारासाठी सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्याकरता मदत केली. यावेळी प्रसाद कोरगावकर यांनी आपल्या रुग्णवाहिकेतून जखमींना रुग्णालयात दाखल केले. बऱ्याच प्रवाशांना दुखापती झाल्या होत्या. यामध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या हाताला तसेच ज्येष्ठ महिला नागरिकांच्या डोक्याला दुखापत झाली होती. त्यांच्यावर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले होते. शालेय विद्यार्थी व लहान मुलांचाही जखमीमध्ये समावेश होता. बरेच प्रवासी अपघातानंतर भयभीत स्थितीत दिसून येत होते. त्यांना धीर देण्याचा प्रयत्न डॉक्टर तसेच उपस्थितांकडून केला जात होता.